घरफोडी करणारया आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश, तीन आरोपींच्या मुसक्या आवळल्या, दोघे फरार. रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. पंधरा लाख पन्नास हजारांचे दागिने हस्तगत, चोवीस बुलेट्सही केल्या जप्त. घरफोडी करणारया आंतरराज्य टोळीचा रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी मोठ्या शिताफीने कारवाई करत तीन आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्यांचे दोन साथीदार अद्याप फरार आहेत. शहानवाज कुरेशी, शमीम कुरेशी आणि हिना कुरेशी अशी अटकेत असलेल्यांची नावे आहेत. तर नौशाद कुरेशी आणि एहसान ह्या दोन साथीदारांची यांचा शोध सुरू आहे. अटक केलेल्या आरोपींकडून रायगड, रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यातील दहा गुन्हे उघडकीस आले आहेत. यात पंधरा लाख पन्नास हजारांचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. शिवाय चोवीस बुलेट्सही जप्त करण्यात आले आहेत. आरोपी होंडा सिटी गाडीतून फिरून चोरी करण्याच्या ठिकाणांची रेकी करत होते, अशी माहिती पोलिसांनी दिली. रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कामगिरी पार पाडली.
रायगड जिल्ह्यात मागील पाच सहा महिन्यापासून दिवसा घरफोडीचे अ, प्रमाण घडत होते, प्रकार घडत होते. त्याच्यात अ, महत्त्वपूर्ण जे रेजिडेन्शियल सोसायटीज आहेत त्यांना टार्गेट केला जात होता. तर एल सी बी रायगडने काही टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करून अ, असे लोकांचा शोध घेतला जे की अ, उत्तर प्रदेशचे निघाले आणि हे हे एच बी टी करायला फॅन्सी गाडींचा वापर करत होते. अ, आपले गुन्ह्यात होंडा सिटीचा वापर केला गेला होता. अ, हे जे आरोपी आहे अ, शहनवाज अ, कुरेशी, अ, हे राहणारा आहे सिकंदराबाद बुलंदशहर अ, उत्तर प्रदेशच्या. याच्यावरती जवळपास तेवीस गुन्हे आहे आणि त्या तेवीस गुन्ह्यांमध्ये काही फायरिंगचे गुन्हे आहे, काही अटेम्प्ट टू मर्डर आहे, काही घरफोडी, काही डकैती असे प्रकारचे गुन्हे आहे. अ, ह्या आरोपींकडून आपण जवळपास पंधरा लाख पन्नास हजारचे अ, सोन्याचे दागिने <clears throat> जप्त केलेले आहे, जे आमचे वेगवेगळे पोलीस स्टेशन जसं रोहा, पोलादपूर, पाली, श्रीवर्धन, महाड शहर या ठिकाणी घरफोडी करण्यात आलेली होती, त्याच्यात चोरी गेलेले होते. अ, ह्या पूर्ण इन्व्हेस्टिगेशनमध्ये एल सी बी रायगडचे प्रभारी अधिकारी श्री मिलिंद खोपडे सोबत A P I Mansingh Patil, A P I Bhaskar Jadhav, P S I Sargar, अ, हवालदार ओ- अमोल हंबीर आणि सोबत अ, पूर्ण एल सी बीची टीमने खूप परिश्रम आणि अ, म्हणजे चांगली इंटेलिजन्स गॅदर करून हे अ, गुन्हा उघडकीस आणलेला आहे. धन्यवाद.